काय उत्तर असणार आहे आभ्याचं? आभ्या स्वीकारेल का रेशमाचं प्रेम? रेशमा व केवडा यांच्यातील आभ्या कोणाला निवडेल आणि आभ्या खरंच सोडणार का हे गाव? तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की Dahavi-A च्या 50 एपिसोड मध्ये नेमकं काय काय होणार आहे. तर मागचा एपिसोड हा सगळ्यात मोठा होता, म्हणजे लगभग तो 36 मिनिटाचा होता आणि आतापर्यंतच्या प्रेक्षकांचा सगळ्यात आवडता एपिसोड हाच आहे. कारण तुम्हालाही माहित आहे आणि मलाही माहित आहे, शेवटी रेशमाने आपल्या मनातलं सर्व काही आभ्याला सांगितलं आहे. तर मग आभ्याचं उत्तर काय येईल? माझ्या मते आभ्या हो बोलेल किंवा उत्तर न देताच जाईल. त्यासोबत दुसरा प्रश्न म्हणजे आभ्या गाव सोडेल का नाही? आता सर्व काही लास्ट स्टेजला आलेलं आहे, त्यांनी आपल्या बॅगा सुद्धा भरलेल्या आहेत. माझ्या मते ते जाणार नाही. आता तुम्ही बोलताल की तुला असं कसं काय वाटतंय ते जाणार नाही, त्यांनी बॅगा सुद्धा भरलेल्या, मग ते कसं काय जाणार नाही? तर भावांनो बघा, जेव्हा आभ्याला विचारलं गेलं की Dahavi-A web series संपणार आहे का, तेव्हा त्याच्यावर तो उत्तर देतो की अजून खूप एपिसोड आहे. आणि आता यावर तुम्ही विचार करा की जर खूप एपिसोड आहे तर आभ्या वेगळीकडे, रेशमा वेगळीकडे आणि केवडा वेगळीकडे असं कसं वेब सिरीज चालू शकते? एक तर आभ्या जाईल व माघारी येईल किंवा जाणारच नाही, कारण तो परमनंट मुंबईला जाऊ शकत नाही आणि तसं जर झालं तर लगेच वेब सिरीज संपेल. परंतु आपल्याला माहिती आहे की वेब सिरीज आता संपणार नाही, म्हणजे आभ्या जाणार नाही किंवा गेला तर लगेच माघारी येईल. आणि लास्ट क्वेश्चन, आभ्या रेशमा आणि केवडातील कोणाला निवडेल? याचं उत्तर तर मी सुद्धा देऊ शकत नाही, कारण एकीकडे आहे सगळ्यात जवळची मैत्रीण, दुसरीकडे आहे प्रेम. मी तर रेशमा फॅन आहे, त्यामुळे मला वाटतं की आभ्याने रेशमाचे साथ द्यावी. तुम्हाला काय वाटतं, आभ्याने कुणास साथ दिली पाहिजे, रेशमाची की केवडा? कमेंट करून नक्की सांगा. आणि Dahavi-A चे नवीन एपिसोड पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.